ravindra waikar हा ब्रँड आहे कामाचा. mumbai कॉर्पोरेशनमध्ये केलेली कामं आणि विधानसभेमध्ये केलेली कामं, हा अनुभव आणि शिक्षण या दोघांचा मेळ होऊनच आता जिंकायचं आहे. आणि लोकसभेमध्ये जाऊन तुम्हाला माहिती आहे मी विधानसभा कॉर्पोरेशनमध्ये कशा पद्धतीने काम केलेलं आहे, विधानसभेमध्ये कशा पद्धतीने काम केलेलं आहे आणि ॲग्रेसिव्हपणे कामं करून घेणे हे माझं तत्व आहे आणि त्यातनं कामं करून घेतो. लोकसभेमध्ये देखील आपले प्रश्न मांडण्यासाठी मी जातोय, लाचच्या बेंचवर बसायसाठी जात नाहीये.
लोकसभेत शेवटच्या बाकावर बसायला जात नाहीये तर आक्रमकपणे प्रश्न विचारायला जातोय असं त्यांचं स्टेटमेंट.
मला असं वाटतं हीच आक्रमकता जर का त्यांनी ईडीची नोटीस आल्यानंतर दाखवली असती ना, तर ही त्यांच्यावरती वेळ आली नसती असं मला वाटतं. आक्रमकपणा ही माणसाच्या स्वभावात असायला लागते. ईडीची एक नोटीस आल्यानंतर जर का एखादा माणूस घाबरतो आणि जर का आपली विचारधारा बदलतो तर मला असं वाटतं ही आक्रमकता फक्त दाखवण्यापुरती आहे, बोलण्यापुरती आहे. खरोखर आक्रमकपणा असताना तर मलाही नोटीस आल्यामुळे मी पण आक्रमकपणे बोललोच ना, तुम्हाला काय करायचं ते करा, मी ह्या ठिकाणी राहणार, मी उद्धव बाळासाहेब ठाकरे आजही सांगतो, माझ्यावरती कुठलाही प्रसंग आला तरी मी उद्धव बाळासाहेब ठाकरेंना सोडणार नाही. अरे त्यांनी बोलावं.